सालाबादप्रमाणे यंदाही 11 जानेवारीच्या संध्याकाळी राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यात राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यंदा 426 मशालींची यात्रा काढण्यात आली, तर हजारो दिवे लावून संपूर्ण जिजाऊंचा राजवाडा अक्षरशः उजळून निघाला. राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी दीपोत्सव साजरा करताना शेकडो महिलांनी उपस्थिती दर्शवली. राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ प्रकाशमान झाल्याने संपूर्ण जिजाऊंचा वाडा अत्यंत सुंदर आणि भव्यदिव्य दिसत आहे. या प्रसंगी महिलांनी जिजाऊ वंदना घेऊन जय जिजाऊ जय शिवराय अशा गगनभेदी घोषणा दिल्या. यावेळी शिवाजीराजे जाधव नेमकं काय म्हणाले पहा.
जिजाऊ जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला आज 426व्या जयंतीच्या निमित्तानं 426 मशाली घेऊन व लाखो दिवे महिलांनी या ठिकाणी लावलेत. मी आपल्या माध्यमातून जिजाऊ भक्तांना एकच आव्हान करतो की उद्या 12 जानेवारी रोजी सर्व जिजाऊ भक्तांनी येऊन जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेऊन जावं आणि पंतप्रधान उद्या नाशिकला आहेत, त्यांनी पण कृपया जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी सिंदखेडराजाला यावं, ही माझी आपल्या माध्यमातून विनंती. धन्यवाद.
राजमाता जिजाऊंच्या जन्ममहोत्सवानिमित्त सर्वप्रथम मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि उत्साहवर्धक पद्धतीने सर्व नागरिकांनी साजरा करावा आणि हा दिवस जो आहे अत्यंत महत्त्वाचा असून हा सण आपण एक कर्तव्य दिन अशा पद्धतीनं आपण ते साजरा करण्याच्या मी सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आवाहन देखील करतो. धन्यवाद.
ते संदीप महिला इकडे बघा. असं.